नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. काल स्वातंत्र्यवीर सावरकर हा सिनेमा पाहण्याचा योग आला. रणदीप हुडाने या सिनेमाची निर्मिती केलेली आहे, दिग्दर्शन केलेलं आहे आणि या सिनेमामध्ये मुख्य भूमिकासुद्धा म्हणजे सावरकरांची भूमिकासुद्धा त्यांनी साकारलेली आहे. धुलिवंदनाचा दिवस, संध्याकाळी 4:15चा शो, थिएटरमध्ये एकही सीट रिकामी नाही आहे. सुमारे 3 तासाचा सिनेमा आहे. हा सिनेमा पूर्ण करून जेव्हा प्रेक्षक सिनेमागृहाबाहेर पडतो तेव्हा तो अंतर्बाह्य ढवळून निघालेला असतो, सुन्न झालेला असतो. सिनेमा म्हणजे निखळ मनोरंजन अशी ज्यांची व्याख्या आहे त्यांनी कृपा करून या सिनेमाच्या वाट्याला जाऊ नये. मनातील खळबळ ज्यांचा रक्तदाब वाढवते, रक्तात फुललेला अंगार ज्यांच्या शरीरासाठी चांगला नाही आहे आणि भारताचं स्वातंत्र्य अहिंसेच्या मार्गाने रक्ताचा एकही थेंब न सांडता मिळवलं अशी ज्यांची धारणा आहे त्यांनी कृपा करून हा सिनेमा पाहू नये. हा सिनेमा घोषणा झाल्यापासून चर्चेत आहे. Mahesh Manjrekar जे मराठीचे प्रख्यात दिग्दर्शक आहेत, निर्माते आहेत, त्यांनी या सिनेमाची घोषणा केली तेव्हा या सिनेमाची चर्चा झाली. Mahesh Manjrekar जेव्हा या सिनेमातून बाहेर पडले तेव्हाही चर्चा झाली. रणदीप हुडाने जाहीर केलं की मी हा सिनेमा एकट्याने पुढे नेईन, तेव्हा अनेकांच्या पोटात धस्स झालं आणि त्याच्यामध्ये सावरकर भक्तसुद्धा होते. रणदीप हुडाला सावरकर नावाचं आव्हान पेलवेल का असा प्रश्न अनेकांच्या मनात होता. या सिनेमाच्या निर्मितीसाठी रणदीप हुडाने आपलं घर विकलं, 30 किलो वजन कमी केलं, याची चर्चा होणंसुद्धा स्वाभाविक होतं. असा एक गट होता की ज्याला असं वाटत होतं की केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे, उजव्या विचारसरणीची सत्ता आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रचारकी सिनेमे निघणारच. असे भंपक आणि चंपक होते ज्यांना सुरुवातीच्या दिवसापासून म्हणजे पहिल्या दिवसापासून असं वाटत होतं की हा सिनेमा दणकून आपटावा. सिनेमाने पहिल्या दिवशी फक्त 70 लाखांचा व्यवसाय केला, गल्ला जमवला. देश पातळीवर फक्त 70 लाख, त्याच्यामुळे हा सिनेमा दणकून आपटला असं मानून अनेकांनी सेलिब्रेशनसुद्धा सुरू केलं. परंतु माउथ पब्लिसिटीमुळे या सिनेमाने हळूहळू आता तिकीटबारीवर पकड घ्यायला सुरुवात केलेली आहे. सोमवारपर्यंत या सिनेमाने 10 कोटी 96 लाखांचा गल्ला जमवला. हा काही यशराज बॅनरचा सिनेमा नाही आहे ज्याची निर्मितीच फक्त 200 किंवा 300 कोटीमध्ये होते. सिनेमाची निर्मिती फक्त 20 कोटीमध्ये झालेली आहे आणि त्या तुलनेत चौथ्या दिवशी या सिनेमाने 11 कोटींचा गल्ला जमवणं हे लक्षणीय आहे. शालेय अभ्यासक्रमामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हे मिठापुरतेच होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्याच्यानंतर पेशव्यांचा काळ, 1857चं बंड, त्याच्यानंतर काँग्रेसची स्थापना, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक आणि त्याच्यानंतर थेट गांधी नेहरूंचा काळ, ज्यांनी या देशाला पहिल्यांदा ठणकावून सांगितलं की 1857चं बंड नव्हतं, ते देशाचं ब्रिटिशांच्या विरोधात छेडलेलं पहिलं स्वातंत्र्य समर होतं. त्याच सावरकरांना देशाच्या पाठ्यक्रमातून हद्दपार करण्यात आलं. काँग्रेसच्या काळामध्ये देशाच्या इतिहासाचा कब्जा घेतलेल्या डाव्यांनी क्रांतिकारकांचा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचू नये असे जबरदस्त प्रयत्न केले, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकरांचा धगधगता इतिहास त्यांना काही पुसता आला नाही.
रणदीप हुडाने हाच धगधगता इतिहास आता देशाच्या समोर ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्याच्या आधी स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाने सावरकरांच्या विचारांची ज्योत तेवत ठेवली. विक्रम संपत याच्यासारख्या लेखकाने देश विदेश पातळीवर हा इतिहास नव्याने सांगून रणदीप हुडाचं काम खूपच सोपं केलं होतं. हा सिनेमा पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की रणदीप हुडा या सिनेमाच्या माध्यमातून टीकाकारांच्या टीकेला उत्तर देण्याच्या भानगडीतच पडलेलं नाही आहे. त्याने जे काही घडलं ते सरळ सरळ पडद्यावर उतरवलेलं आहे. अगदी सावरकरांच्या तथाकथित माफीनाम्यापासून त्यांच्या भत्त्यासहित रणदीप हुडाने जे काम केलं आहे ते खूपच जबरदस्त आहे. अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काळ्या पाण्याची सजा भोगली म्हणजे नेमकं काय भोगलं हे रणदीप हुडाने या सिनेमाच्या पडद्याच्या माध्यमातून जिवंत केलेलं आहे. अंदमानच्या काळ्या पाण्याची सजा म्हणजे नरकवास, आणि हा नरकवास इतका भयंकर असे की जीवनापेक्षा मृत्यू परवडला असा विचार करून अनेक कैदी मृत्यूला कवटाळत असत. सावरकरांचे हाल आणि सावरकरांचे भोग बघून प्रेक्षकांचे डोळे पाणावतात. सावरकरांनी माझी जन्मठेप या पुस्तकामध्ये अनेकदा लिहून ठेवलेलं आहे की यातना इतक्या कठीण होत्या की त्या यातनांमुळे आत्महत्या करावी असा विचार माझ्या मनात अनेकदा येत असे. आणि ब्रिटिशांना सुद्धा हेच हवं होतं. ब्रिटिशांना हवं होतं की सावरकर जिवंतपणी कधीच भारतात परतू नये. काळ्या पाण्याची सजा भोगून जेव्हा सावरकर रत्नागिरीमध्ये परत आले तेव्हा ब्रिटिशांनी त्यांना तिथे स्थानबद्धतेत ठेवलं होतं. परंतु लोक जेव्हा त्यांना भेटत तेव्हा लोक त्यांना एक प्रश्न हटकून विचारत की आता तुमचं पुढचं पाऊल काय, राजकारणात प्रवेश करणार का, काँग्रेसमध्ये प्रवेश करणार का? त्याच्यावर सावरकरांचं उत्तर या सिनेमामध्ये असं दाखवलं आहे की काँग्रेसमधल्या एका तरी नेत्याने काळा पाणी भोगलं आहे का? सावरकरांचा हा प्रश्न काँग्रेसच्या इकोसिस्टमला प्रचंड खुपतोय. रणजीत हुडाने हा प्रसंग सिनेमाच्या पडद्यावर अत्यंत प्रभावीपणे मांडलेला आहे. हा सिनेमा पाहिल्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी काळ्या पाण्यात भोगलेली सजा आणि Mahatma Gandhi, Jawaharlal Nehru यांचा तुरुंगवास आपण पाहतो, त्याची तुलना करतो तेव्हा आपल्याला काय आढळतं? गांधी नेहरूंचा तुरुंगवास सावरकरांच्या तुलनेमध्ये शाही होता असं आपल्याला आढळतं. कारण या दोघांना स्वच्छ धुतलेले कडक इस्त्रीचे कपडे, चांगलं जेवण, नोकर चाकर, बॅडमिंटन खेळण्याची सुविधा, इतकंच नाही तर त्यांना तुरुंगामध्ये पुस्तकंसुद्धा उपलब्ध करून दिली जात आणि लिखाणाची सुद्धा सोय होती. रणदीप हुडाचा सिनेमा डाव्या इतिहासकारांनी निर्माण केलेल्या मिथकांवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो. डाव्या इतिहासकारांनी कायम स्वातंत्र्यवीर सावरकरांची बदनामी केली, स्वातंत्र्यवीर सावरकरांना माफीवीर म्हटलं, इंग्रजांचा एजंट म्हटलं. अशा सावरकरांचे काळ्या पाण्याच्या तुरुंगामध्ये झालेले इतके प्रचंड हाल आणि त्या तुलनेमध्ये Mahatma Gandhi यांचा तुरुंगवास आगा खान पॅलेससारख्या शाही इमारतीमध्ये, नेहरूंना इतक्या प्रचंड सुविधा. मग प्रश्न असा पडतो की ज्यांनी मूठभर मीठ उचलून ब्रिटिश साम्राज्याला हादरे देण्याचं काम केलं त्या Mahatma गांधींना इतक्या व्यवस्था, नेहरूंना इतक्या सुविधा, मग सावरकरांचे हाल कशाला? डाव्यांनी निर्माण केलेला इतिहास वाचून सर्वसामान्य तर्कबुद्धी असलेल्या माणसाला असे प्रश्न वारंवार पडलेले आहेत. ही कोडी सर्वसामान्य माणसाला उलगडलेली नाही आहेत आणि या कोड्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न काँग्रेसवाल्यांनी कधीही केला नाही, कारण ते त्यांना अडचणीचं होतं.
रणदीप हुडाचा सिनेमा जेव्हा आपण मोठ्या पडद्यावर पाहतो तेव्हा या सिनेमाच्या माध्यमातून यातली अनेक कोडी उलगडताना दिसतात. रणदीप हुडाच्या या सिनेमावर प्रचारकी असल्याचा शिक्कासुद्धा बसलेला आहे. म्हणजे केंद्रामध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर अशा प्रकारचे अनेक सिनेमे निघाले ज्याच्यामध्ये काश्मीर फाईलचा आवर्जून उल्लेख केला जातो, केरळ फाईलचा उल्लेख केला जातो, त्याच्यामध्ये कलम 370 हा जो यामी गौतमचा ताजा सिनेमा आहे त्याचा उल्लेख केला जातो आणि त्याच यादीमध्ये आता रणदीप हुडाच्या स्वातंत्र्यवीर सावरकरचं नाव घेतलं जातं. काँग्रेसच्या काळामध्ये वारंवार सत्य झाकण्याचा प्रयत्न करण्यात आला, इतिहास दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि हा दडपलेला इतिहास, ही दडपलेली सत्य सिनेमाच्या माध्यमातून बाहेर आली तेव्हा काँग्रेसवाल्यांनी प्रचंड ओरडा केला. मी ज्या ज्या सिनेमांची नावं घेतली त्या सिनेमांनी सत्य बाहेर आणण्याचंच काम केलेलं आहे आणि प्रचारकी सिनेमाचा आरोप काँग्रेसच्या इकोसिस्टीमने करू नये. काँग्रेसने या प्रचाराचा वापर पहिल्या दिवसापासून केलेला आहे. दे दी हमें आझादी बिना खडग बिना ढाल हा प्रचार नव्हता तर दुसरं काय होतं? हे काँग्रेसच्याच प्रचाराचं गीत होतं. क्रांतिकारकांनी या देशासाठी जे बलिदान केलं, जे रक्त सांडलं, ते बलिदान नाकारणारं हे गीत होतं. रिचर्ड अँटनबरोचा गांधी हा सिनेमा हा काँग्रेसच्या प्रचाराचाच भाग होता. छोट्या पडद्यावर साकारण्यात आलेली श्याम बेनेगलची भारत एक खोज ही मालिकासुद्धा नेहरूंचा प्रचार होता, काँग्रेसचा प्रचार होता. 1962च्या चीनी युद्धामध्ये भारताचा अत्यंत दारुण पराभव झाला आणि या पराभवाला कारणीभूत होती Jawaharlal Nehru यांची नीती. त्यावेळी पंजाबचे मुख्यमंत्री होते प्रतापसिंग कैरो आणि यांच्या विनंतीवरून चेतन आनंद यांनी हकीकत या सिनेमाची निर्मिती केली. या सिनेमामध्ये भारतीय जवान 1962च्या युद्धात कसे त्वेषाने लढले, कसा पराक्रम त्यांनी गाजवला, त्या पराक्रमावर आणि त्यांच्या दैन्यावस्थेवर हा संपूर्ण सिनेमा बेतलेला आहे. परंतु या सिनेमामध्ये त्या युद्धाच्या काळामध्ये पंडित नेहरूंनी या देशाला कसलं दळभद्री नेतृत्व दिलं ते मात्र दाखवण्यात आलेलं नाही आहे. तो इतिहास या सिनेमामध्ये दाखवण्यात आलेला नाही आहे, दडपण्यात आलेला आहे. आणि प्रतापसिंह केरो यांनी आपल्या जवानांचं शौर्य दाखवण्यासाठी, पण त्यांचा उद्देश खरोखर चांगला होता, कारण 62च्या युद्धामध्ये भारताची जी मानसिकता होती ती प्रचंड खचली होती, जवान खचले होते. या आपल्या जवानांनी चीनच्या युद्धामध्ये कोणत्या प्रकारचा पराक्रम केला हे दाखवण्याचं काम या हकीकत सिनेमाने केलेलं आहे. आणि या हकीकत सिनेमासाठी पंजाबचे मुख्यमंत्री असलेल्या प्रतापसिंह केरो यांनी आपल्या सरकारी कोशातून 10 लाख रुपये दिलेले आहेत. परंतु हा सिनेमा काँग्रेसने दिलेल्या पैशातून निर्माण झाला नसता तर कदाचित त्याच्यामध्ये नेहरू यांचं दळभद्री नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वामुळे, त्यांच्या मुळमुळीत धोरणामुळे देशाची लावलेली वाट आणि त्यांच्या काळामध्ये चीनने भारतात केलेली घुसखोरीसुद्धा दाखवली असती. स्वातंत्र्यानंतर तब्बल 5 ते 6 दशकं देशाची अनिर्बंध सत्ता काँग्रेसकडे होती. या सत्ता काळामध्ये काँग्रेसने अशा प्रचारकी सिनेमांचा भरपूर वापर केला, परंतु या संपूर्ण सत्ता काळामध्ये Jawaharlal Nehru यांच्या जीवनावर एखादा सिनेमा निर्माण करण्याचं धाडस काँग्रेसवाले कधीच करू शकले नाहीत, कारण नेहरूंच्या जीवनामध्ये दाखवण्यापेक्षा लपवण्यासारखं बरंच काही होतं. त्यामुळे काँग्रेसच्या इकोसिस्टमने रणदीप हुडाच्या सिनेमावर न बोललेलं बरं. त्यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर या सिनेमामध्ये रणदीप हुडाने चुकीचं काय दाखवलं आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं.
रणदीप हुडाने या सिनेमासाठी खूप मोठी किंमत मोजलेली आहे. त्याने आपल्या घरादारावर निखारा ठेवला, आपलं घर विकलं, आपलं शरीर 30 किलोने कमी केलं. शरीर जेव्हा 30 किलोने कमी केलं जातं तेव्हा शरीराला त्याचे दुष्परिणामसुद्धा भोगावे लागतात. रणदीपला सुद्धा ते दुष्परिणाम भोगावे लागले आणि त्याच्यामुळे या सिनेमाचं शूटिंग काही काळ लांबलेलं सुद्धा. या सिनेमासाठी रणदीप हुडाने अभ्याससुद्धा केला. सच्चिदानंद शेवडे यांच्यावर या सिनेमासाठी रिसर्च करण्याची जबाबदारी होती. शेवडेंनी हे काम उत्तमरित्या केलं, परंतु रणदीप त्याच्यावर थांबला नाही. त्याने स्वतःसुद्धा या सिनेमासाठी प्रचंड रिसर्च केला. त्याने 50वर पुस्तकं चाळली, एकदम बारकाईने वाचून काढली. हा सगळा अभ्यास केल्यानंतर रणदीप हुडाला खात्री झाली की सावरकर हे या देशाचे खऱ्या अर्थाने महानायक होते आणि त्यांचं योगदान या देशापासून दडवून ठेवण्यात आलं, त्यांना निष्कारण बदनाम करण्यात आलं. आणि या मतावर आल्यानंतर रणदीपने या सिनेमाची निर्मिती करण्याचा चंग बांधला. या सिनेमाच्या निर्मितीसाठी आपण वाटेल ते करू असा निश्चय केला आणि त्या निश्चयामुळेच हा इतका सुंदर सिनेमा आज जनतेच्या समोर आलेला आहे. हा सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून काँग्रेसची पोटदुखी प्रचंड वाढलेली आहे. काँग्रेसने रणदीपवर भुंकण्यासाठी ट्रोलरची एक गँग सोडलेली आहे. 40 पैशावाले हे ट्रोलर्स रणदीपवर भुंकताना दिसतात, त्याच्या सिनेमाचे खिल्ली उडवताना दिसतात. परंतु इतिहास या भुंकणाऱ्या कुत्र्यांना कधी लक्षात ठेवत नाही. इतिहास लक्षात ठेवतो सावरकरांसारख्या नरसिंहाला किंवा त्यांना पडद्यावर जिवंत करणाऱ्या रणदीप हुडासारख्या जातीवंत कलाकाराला. Mahatma Gandhi ंनी अहिंसेचं तत्त्वज्ञान ज्या चुकीच्या पद्धतीने या देशाच्या गळ्यात मारलं त्याच्यामुळे या देशाचं प्रचंड नुकसान झालं, देशाची फाळणी झाली, कोट्यवधी लोक आपल्या जीवाला मुकले. Mahatma Gandhi यांच्याबद्दल देशवासियांच्या मनामध्ये आज कोणती भावना आहे याचा अनुभव स्वातंत्र्यवीर सावरकर हा सिनेमा पाहताना मी अनुभवला. जेव्हा नथुराम Mahatma Gandhi ंवर गोळ्या झाडतो तेव्हा सिनेमागृहामध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. गांधींची हत्या ही या देशातली अत्यंत दुर्दैवी घटना होती, देशाच्या इतिहासातली एक मोठी घोडचूक होती. ही जर घोडचूक झाली नसती तर काँग्रेसला आणि Jawaharlal नेहरूंना हिंदुत्ववाद्यांवर वरवंटा चालवण्याची संधी मिळाली नसती. Mahatma Gandhi जर जिवंत असते तर त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर काँग्रेसचा सफाया झाल्याचं दिसलं असतं आणि त्याच्यामुळे Mahatma Gandhi ंची हत्या ही या देशाच्या इतिहासातली सगळ्यात मोठी घोडचूक होती. परंतु सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की फाळणीच्या जखमा आज इतक्या वर्षानंतर सुद्धा लोक विसरलेले नाही आहेत. फाळणीमुळे देशामध्ये जे इस्लामी कट्टरवादाचं पेव पसरलं ते सुद्धा आज देशाच्या मुळावर येत आहे. हे सुद्धा देशाची जनता माफ करायला तयार नाही आहे. अहिंसेच्या तत्त्वज्ञानामुळे या देशाला स्वातंत्र्य मिळालं हे मिथकसुद्धा आता उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. लोकांना आता कळायला लागलेलं आहे की जर नाविकांचं बंड झालं नसतं, जर क्रांतिकारक फासावर गेले नसते, जर सुभाषचंद्र बोसांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली नसती तर या देशाला पुढच्या 50 वर्षात सुद्धा कदाचित स्वातंत्र्य मिळालं नसतं. देशाच्या जनतेपासून दडवलेला इतिहास देशवासियांसमोर मांडण्याचं काम सातत्याने होत आहे, सिनेमाच्या माध्यमातून होत आहे आणि सिनेमा हे अत्यंत प्रभावी माध्यम आहे.
रणदीप हुडाने हे काम खूप ताकदीने केलेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर या सिनेमाच्या निर्मितीसाठी, या सिनेमाच्या दिग्दर्शनासाठी आणि या सिनेमामध्ये केलेल्या जबरदस्त अभिनयासाठी रणदीप हुडा याचं मनापासून अभिनंदन. असे सिनेमे सातत्याने येत राहावेत की जेणेकरून काँग्रेसच्या काळामध्ये डाव्यांनी दडपलेला इतिहास अगदी प्रखरपणे देशवासियांसमोर मांडला जाईल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.